आज बघा, आपण या ठिकाणी एक शूट करण्यासाठी आलेलो आहे मेकअपसाठी. एक लहान बाल कलाकार, त्याचा आता मी मेकअप करत आहे मित्रांनो. त्याचे अपडेट मी तुम्हाला सांगत राहील माझ्या चॅनलवरती. दादा, कसा आहेस तू?
मी बोलाय.
छान आहेस ना? तू काय काय बनलायस? काय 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 कॉस्ट्युम घातले? काय बनणार आहेस तू सॉंग मध्ये?
पोतलाच.
पोतराज बनणार आहे. बघा मित्रांनो, एवढे लहान लहान बाल कलाकार आता आपल्या इथे आहेत. त्याचे सर्व फोटो वगैरे मी तुम्हाला दाखवेलच माझ्या चॅनलवरती.
बोललो होतं ना.
अयो.
बस बस बस.
असं मारला पाहिजे बाबा.
असा कटे.
खाली.
मुव्हिंग करू नको, त्याचं काय होणार नाही. फक्त आपलं एवढं कर. हे काय
चार मार, चार.
तो दुसरा मोठा खेळ घे ना, मोठा खेळ घे.
इकडे 5 मिनिटं ये. अरे ये रे इकडे 5 मिनिटं.
योगेश, जरा पुढे हे करा. लाव एक कॅमेराला, कॅमेऱ्याला वरती बी लावा जरा. मोठ्या कॅमेऱ्याला लावा.
आप्पांना कुठे? आप्पांना कुठे सांग.
नारळ फोडा.
कांदी कुंदन मोती.
गणपती बाप्पा.
मोरया.
लावला देवा पती तुझी पाती माझं
नाही नाही, एक रिहर्सल करा, मार्किंग देतो. हा, मार्किंग. गाडी टू व्हीलर दिसते का?
नको लावू, नको लावू विनायक.
नाही, लावू. माझ्याकडे एक लुक दिसेल. हा, आता तिथंच थांबा. योगेश सर, इकडे सर, जरा इकडं. हा, आता ओके. थोडं ते आपल्या ह्याचं नाव काय? अनिकेत. आणि थोडं थोडंसं मी आम्ही त्याला ॲडजस्ट करतो. ओके. आता ही हात खाली गाडी करा.
काय करताय?
आवाज बंद, आवाज पाक बंद.
कटेड.
हाय हॅलो मित्रांनो, नमस्कार. तुम्ही सगळ्यांचा लाडका बाबू. मित्रांनो, आज आम्ही कराडमध्ये विंग या गावामध्ये आलोय. एक खूप छान सॉन्ग शूट चालू आहे. सॉन्गचं नाव काय आम्ही आता सांगू शकत नाही. आणि जर मित्रांनो पडद्यामागचे कलाकार जर बघायचे असेल, खऱ्या अर्थाने बघायचे असेल तर हा आमचा विनय. विनयभर मी ह्याच्या अगोदर भरपूर सारे शूट केले होते, पण आज ह्या गाण्यावर खरंच स्पेशल यायचं असेल तर ह्या विनयला खूप छान आर्ट डिपार्टमेंट आहे. दादा आहेत कलाकार, खूप छान आहे. दादाने खूप छान कला केली. आपले हे दादा आहेत, या दादांना कोण नाही ओळखत, भरपूर सारे, भरपूर यांचे भरपूर सारे गाणे आहेत, खूप खूप भारी. मला ह्यांना भेटायचा आज योग आला. हे बघा आर्टिस्ट आहेत. थांब. आणि उरलेल्या आर्टिस्टची मी नंतर ओळख करून देईल. मधुराला आता काय आर्टचं काम शिकवतोस कोण? नको नको.
नाही. दिवस त्रास घेऊ.
नाही सांभाळण्यात तर विषय का?
मॅडम खरं सांगू, तेवढे ॲडजस्ट होत नसताना लवकर ॲडजस्ट करून घेणं आणि ते सिच्युएशन राहणं लय अवघड आहे.
मध्ये नाही दिसत.
मॅडम इकडे बघ, एक फोटो काढतो.
पोज देऊ का?
कसं पाहिजे ना रे?
द्या की एक फोटो. अमोलदा.
हा ना.
हा?
कसे बोलते हिपहॉप आहे पॉप, कळलं का?
पण कॅमेरा ते.
हॅलो मित्रांनो, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? हसत तर राहायला पाहिजे मित्रांनो. आज आमचा बघा शेवटचा दिवस. आज एक दोन तासांनी पॅकअप होईल. आम्ही सगळे आपापल्या घरी जाऊ. सोनाली ही आई माझी काळूबाईची मुख्य भूमिका करते. तुला कसं वाटलं 2 दिवस आमच्याबरोबर राहून?
खूप छान, खूप मजा आली आणि स्पेशली thanks म्हणेन मी तुम्हाला, तुमच्यामुळे काळूबाईचं लुक इतका इतका सुंदर केलाय, इतका अप्रतिम केलाय. मला स्वतःला विश्वास बसला नाही फोटोज बघून की ही मीच आहे म्हणून. तुम्ही बघा म्हणजे तुम्हालाही कळेल किती टॅलेंटेड माणूस आहे आपल्याजवळ. आणखी काय, आणि त्यानंतर आणखी 3-4 मला एक्स्ट्रा आणखीन खूप छान छान लुक दिले, त्यातला एक हा आहे. बाकी तुम्हाला गाणं पाहिल्यानंतर कळेलच.
Okay, thank you. मित्रांनो, हे बघा, बाकीच्या टीमची ओळख करून देतो. ज्यांनी हे गाणं हे केलं, रिलीज केलं ते मामा. मामा, कसं वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय?
मला म्हणजे भारी वाटते, पण मी सगळ्यात महत्वाचं सांगतो की सचिन सरांचं काम एक नंबर ब्रँड आहे. आमच्या सगळ्या टीमचं काय म्हणणं होतं माहिती आहे का, मेकअप आर्टिस्ट जर मी खरंच सांगतो, म्हणजे मी व्हिडिओ करते म्हणून सांगत नाही, तर मेकअप करायचं असेल तर सचिन दादांनाच बोलायचं. आणि खरंच मेकअप भारी आहे. हॅट्स ऑफ. आम्हा सगळ्यांना सुंदर बनवण्यात तुमचा सगळ्यात मोठा सहकार्य आहे, खरंच सगळ्यात मोठं सहकार्य आहे.
त्यांची वाट बघू नका, तुम्ही जावा.
सोनल मॅडम
आणि
ए, आतनं कोणी येऊ नका.
सोनल मॅडम या. हा चला वळा मॅडम.